केंद्रीय लोकसेवा आयोगानं चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी एक नवी अधिसूचना जारी केली. त्यातून U P S C परीक्षेची तयारी करणाऱ्या उमेदवारांची झोप उडाली आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगानं परीक्षेत काही महत्त्वाचे बदल केले असून यापूर्वी I A S किंवा I F S असलेल्यांना पुन्हा दुसरी परीक्षा देता येणार नाही. तर यू पी एस सीच्या परीक्षेचे अर्ज भरताना आधार पडताळणी अनिवार्य केली असून ए आय आधारित फेशियल रेकग्निशन गरजेचं असेल. एकूणच केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचे बदल अत्यंत कडक केले आहेत.
केंद्रीय लोकसेवा आयोगानं त्यांच्या परीक्षेच्या नियमांमध्ये मोठे बदल केले आहेत. नव्या नियमानुसार ज्यांनी I A S किंवा I F S परीक्षा क्रॅक केली आहे त्यांना आता पुन्हा नव्यानं परीक्षा देता येणार नाही. तर I P S परीक्षेचे नियम अधिक कठोर करण्यात आलेत. दोन हजार पंचवीस किंवा त्यापूर्वी केंद्र सरकारच्या सेवेत रुजू झालेल्या उमेदवारांना दोन हजार सव्वीस किंवा दोन हजार सत्तावीसमध्ये पुन्हा परीक्षा देण्याची शेवटची संधी दिली जाईल. त्यातही नोकरीचा राजीनामा न देता अभ्यास करून परीक्षा द्यावी लागेल. तर यू पी एस सीच्या अर्ज प्रक्रियेतही महत्त्वाचे बदल झाले आहेत. अगदी अर्जावरील फोटो कसा असावा, अर्जात दुरुस्ती कशी करावी याबद्दलची नियमावली जाहीर करण्यात आली आहे. तसंच प्रत्येक परीक्षार्थीला ए आय आधारित फेस रिकग्निशन आणि आधार पडताळणी अनिवार्य करण्यात आली आहे. थोडक्यात केंद्रीय लोकसेवा आयोगानं नागरी सेवा परीक्षांच्या बाबतीत बदललेले नियम विद्यार्थ्यांना माहीत असणं आवश्यक आहे. तसंच I P S परीक्षेवर काही निर्बंध आणले आहेत.